नमस्कार मित्रांनो, श्रद्धा इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये आपलं सा स्वागत आहे. अ, श्रद्धा इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल सर्व्हिसमध्ये आपण यू पी एस सीच्या प्रिपरेशनसाठी मुलांना मोटिवेट करतो, त्यांना गायडन्स करतो. या संदर्भामध्ये करंट अफेअर्सचा एक जो मुद्दा आहे सध्या चर्चेमध्ये, त्यामध्ये आजचं नाव आहे तर कॅलिफोर्निया fire. आपण सगळ्यांनी ही न्यूज बघितली असेल, कदाचित सोशल मीडियामध्ये बघितली असेल किंवा आपल्या प्रिंट मीडियामध्ये बघितली असेल. कॅलिफोर्निया जे राज्य आहे अमेरिकेमधलं, त्या राज्यामध्ये गेल्या पाच सहा दिवसापासून आग ही धुमसत आहे. त्यामध्ये खास करून लॉस अँजेलिस सिटी जी आहे त्या सिटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आगीचं तांडव आपल्याला बघायला मिळतं. आपण जर बघितलं तर अमेरिका ह्या अमेरिका राज्यामधलं, अमेरिका देशामधलं कॅलिफोर्निया नावाचं हे स्टेट आहे. आपण जर बघितलं वेस्ट वेस्ट कोस्टला तर कॅलिफोर्निया नावाचं हे त्या ठिकाणी ते स्टेट आहे. त्या स्टेटमधली एक महत्त्वाची सिटी ती म्हणजे कुठली तर लॉस एंजेलिस. यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे साधारणपणे दहा हजार घरं ही जळून खाक झाली आहेत. जवळजवळ चोवीस लोकांचा मृत्यू या ठिकाणी झाला आणि कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये ॲनिमल्स जे आहेत ते कॅलिफोर्निया जंगलामधले ते डेड झालेत. तर अशा प्रकारचे जे डिव्हास्टेशन असतात किंवा डिस्ट्रक्शन जे असतात नेचरमध्ये, ते आपण स्टडी करतो यू पी एस सीच्या डिझास्टर मॅनेजमेंट या सब्जेक्टमध्ये. आपण जर बघितलं एकूण आपल्या सिलेबस, तर त्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटचा हा जो पेपर आहे त्या पेपरमध्ये आपल्याला या ठिकाणी फॉरेस्ट fire किंवा वाईल्ड fire म्हणून आपल्याला कन्सेप्ट असतो, त्यामध्ये आपण ह्या ठिकाणच्या गोष्टींचा स्टडी करतो. त्या त्यामुळं ही जी काही जगातली एक महत्त्वाची घटना घडलेली आहे ती सुद्धा तुम्हाला यावर्षी पेपरमध्ये विचारण्याची तर शक्यता आहे. तर ही जी काही फॉरेस्ट fire आहे ती फॉरेस्ट fire लागल्यानंतर अनेक सेलिब्रिटीची घरं, कारण हॉलिवूड आपण जर बघितलं त्यापासून जवळ आहे, अनेक सेलिब्रिटीची घरं त्या ठिकाणी जळून खाक झाली. आपण जर बघितलं पिक्चरमध्ये तर अनेक हे सेलिब्रिटीज आहेत त्यांची घरं या फ-, फायरमध्ये काय झाली तर लॉस झाली मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचं फार एक मोठ्या प्रमाणामध्ये डिस्ट्रक्शन आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. आता त्याच्यामध्ये आपण जर बघितलं what to know about the California wild fire, आपण काय बघितलं पाहिजे की कॅलिफोर्निया fire नेमकी काय आहे किंवा त्याचे कारणं काय काय आहेत. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी सँटा ॲना विंड्स जे आहेत त्या महत्त्वाचा रोल प्ले करतायत. तर सँटा ॲना विंड्स जे आहेत त्या काय करतायत, ती लागलेली आग जी आहे त्या आगीला आणखी पसरवत आहेत. सध्या अमेरिकेमध्ये थंडीचा सीझन जरी असला तरी मोठ्या प्रमाणामध्ये या फ-, फायरने काय केलं आहे तर एक रुद्र रौद्ररूप धारण केलेलं आहे. त्यामध्ये सँटा ॲना विंड्स काय करतायत तर महत्त्वाचा रोल प्ले करतायत. त्या ठिकाणी गवता प्रदेशसुद्धा आहे, ते सुद्धा आपण पुढे बघणार आहे की ज्या गवता प्रदेशामुळं ती आग आणखी पसरत गेली आणि त्या विंड सिस्टीममुळं त्या आगीचा लोट हा वाढत गेला आणि त्या ती पूर्णपणे त्या शहरामध्ये, लॉस एंजेलिस शहरामध्ये ती आग पसरली. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जवळजवळ तेवीस हजार हे एकर्स ऑफ लँड ही जी आहे किंवा, अ, जी काही, अ, जमीन आहे ती काय झाली, थ्रेटन झाली आहे. त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये डिस्ट्रक्शन झालेलं आहे, वाईल्ड लाईफ त्या ठिकाणी डिस्ट्रॉय झालेली आहे, अनेक लोकांचा जीव गेलेला आहे.
त्यामध्ये आपण जर बघितलं तर अनेक फॅक्टर्स यामध्ये आपण बघू शकतो की ज्या फॅक्टर्समुळं आपण सांगू शकतो की त्या आगीला कारणीभूत घटक आहे. त्यामध्ये ड्राय कंडिशन आहे. गेल्या दहा वर्षामध्ये कॅलिफोर्नियामध्ये फार कमी पाऊस पडलेला आहे. आपण जर बघितलं तर अपवाद जो फक्त दोन हजार बावीसचा होता. जवळजवळ दहा वर्ष हा एरिया पूर्णपणे ड्राय आहे आणि ह्या ड्राय एरियामुळं काय होतं तर पाण्यामध्ये जमिनीमधलं मॉइश्चर हे कमी होतं, प्लांट व्हेजिटेशन्स कमी होतात, त्याच्यामुळे ड्राय कंडिशनमुळे आग लागण्याची भीती कशी असते तर जास्त असते. त्यामुळे मग आणखी मगाचा मुद्दा जो बघितला आपण तो सँटाना विंड जे आहेत, सँटाना विंडसुद्धा एक महत्त्वाचा रोल प्ले प्ले केला, जेणेकरून ती आग काय होईल पसरेल, त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात डिस्ट्रक्शन त्या ठिकाणी झालं आहे. ड्राऊट कंडिशन मगाशी बोलल्याप्रमाणे ड्राऊट कंडिशनमुळे सुद्धा एक महत्त्वाचा रोल प्ले झाला आहे की जमिनीमध्ये ओलावाच नाही आहे तर आग काय होईल अधिक प्रमाणामध्ये पसरत जाईल. त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची गोष्ट जी तुम्हाला माहिती पाहिजे ती म्हणजे काय, चपरल व्हेजिटेशन. आपण जर कॅलिफोर्नियाचा एरिया जर बघितला तर त्या कॅलिफोर्नियाच्या एरियामध्ये चपरल नावाचं एक व्हेजिटेशन असतं, म्हणजे गवताचा एक भाग आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो किंवा झुडपांचा भाग, की ज्यामुळं ती आग पसरायला आणखी मदत झालेली आहे. रेडवूड अँड सिक्वेशिया ट्री जे आहे त्या ठिकाणी त्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ज्याच्यामुळे त्या आगीचं प्रमाण हे वाढत गेलेलं आहे. त्याचप्रमाणे ग्रासलँड आहे. हा सगळा जो प्रदेश आहे तो मुळात ड्राय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा फॅक्टरचा परिणाम त्या आगीवरती झालेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे आग लागण्यासाठी हे काय झाले, इम्पॉर्टंट फॅक्टर्स झाले की ज्यामुळे ती आग काय होत गेली, वाढत गेली, त्यांना कंटेंट मिळालं. आपण जर डायग्राममध्ये बघितलं किंवा फिगरमध्ये बघितलं तर व्हेजिटेशन आहे चपरल नावाचं, हे अशा प्रकारे दिसतं आणि या ठिकाणी ग्रासलँड ही अशा प्रकारची दिसते. ही जेव्हा ड्राय होते तेव्हा एक प्रकारे ते फ्युलचं काम करतं त्या आगीसाठी. ठीक आहे. त्यानंतर आपण जर बघितलं त्याचा इम्पॅक्ट काय काय झाला बघा. Destruction of home and infrastructure, मगाशी सांगितल्याप्रमाणे फार मोठ्या प्रमाणामध्ये घरांचं आणि स्ट्रक्चरचं काय झालं तर नुकसान झालेलं आहे. आपण व्हिडिओमध्ये अनेक पिक्चर ब व्हिडिओमध्ये अनेक ठिकाणी बघितलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये हाऊसेस डिस्ट्रॉय झालेले आहेत, त्यानंतर मोठ्या मोठ्या बिल्डिंग्सला आग लागल्या आहेत आणि ती आग अजूनही आटोक्यात येत नाही आहे. लॉस ऑफ लाईफ झालेला आहे. त्यानंतर एअर क्वालिटी त्या ठिकाणची फार खराब झालेली आहे. राष्ट्रपती जे आहे त्या राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी इमर्जन्सीसुद्धा काय केली, घोषित केलेली आहे की तुम्ही या प्रकारे कसं स्वतःला वाचवू शकतात. वाईल्ड लाईफचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर इकॉनॉमिक इम्पॅक्ट हा त्या ठिकाणी मोठा आपल्याला त्या ठिकाणी जाणू शकतो. त्या ठिकाणची एअर जी आहे ती एवढी खराब झालेली आहे की तुम्ही ब्रीथ करू शकत नाही त्या ठिकाणी. अनेक व्हिडिओज त्या संदर्भातले ते व्हायरल होत आहेत, त्यामुळं हा एक मोठा एक नेचरमधला एक डिवास्टेशन किंवा डिस्ट्रक्शन आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आता ह्या ठिकाणी बघा आपण जर बघितलं तर काही काही जे उपाययोजना केल्या आहेत त्यामध्ये एअर सपोर्ट म्हणजे एअरक्राफ्टच्या मदतीने ती म्हणजे एअर टँकर्स आपण ज्याला म्हणतो त्या एअर टँकरच्या साह्यानं ती आग कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्यानंतर fire fire ब्रेक्स जी काही टेक्नॉलॉजी आहे ती यूज करून आपण ती fire कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर fire फायटिंग एजन्सी आहे त्या दिवस रात्र काम करत आहेत. आपण जर बघितलं तर कॅलिफोर्नियामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आगीचा जो लोळ पसरला, पण त्या प्रमाणामध्ये वर्कफोर्स नव्हती, हे एक महत्त्वाचं कारण होतं. त्यामुळे ती आग फार लवकर कंट्रोलमध्ये आली नाही, अजूनही ती आलेली नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की त्या आगीमुळं म्हणजे fire फायटर लोकांनी जे काही ज्या प्रमाणामध्ये पाणी वापरलं त्यामध्ये त्या ठिकाणी वीस टक्के जे तलाव आहे ते ड्राय झालेत, कारण त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वापरलं गेलं. तर वीस टक्के जे तलाव आहेत, सोर्सेस आहेत पाण्याचे, ते ड्राय झालेत त्या ठिकाणी. नंतर आपण जर बघितलं तर वाईल्ड लाईफचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डिस्ट्रक्शन झालं, एअर क्वालिटी कमी झाली, ते त्याचा लॉस झाला मोठ्या प्रमाणामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर या ठिकाणी ही वाईल्ड fire कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जे नेबरिंग कंट्री आहे त्यामध्ये कॅनडा आणि मेक्सिको, या कॅनडा आणि मेक्सिकोनी काय केली आहे तर मदत प्रोव्हाइड केलेली आहे. कॅनडा हे आणि मेक्सिको हे दोन्ही अमेरिकेचे मित्र देश आहेत. या दोन्ही मित्रांना अमेरिकेने अगोदरच्या फायरमध्ये मदत केलेली आहे आणि जणू काय त्या फा केलेल्या मदतीची परतफेड म्हणून हे दोन्ही कंट्री ह्या अमेरिकेच्या ह्या वाईल्ड फायरमध्ये फार मोठं योगदान त्या ठिकाणी देत आहेत. हा एक मोठा ग्लोबल इश्यू आपण या ठिकाणी सांगू शकतो, जो तुमच्या एन्व्हायरमेंटसुद्धा तुम्हाला स्टडी करायला लागेल किंवा तुमच्या डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला स्टडी करायला लागेल. Thank you.